प्रेक्षक हो नमस्कार, मी अक्षदा. तुम्ही पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कोरोनामुळे सगळीकडे लॉकडाऊन होते, त्यामुळे वाहने बंद असल्याने प्रदूषण खूप कमी झाले. पुण्याचे वातावरण एवढे स्वच्छ झाले की वारजे माळवाडीवरून सिंहगड किल्ल्याचा घेत अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Aapla Awaj. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.